बैठिए. हां,
शंकर झोडे.
शंकर झोडे.
हा, ती लोन केस वगैरे आणि ते जागेसाठी दुकान आहे आपलं होंडा पॉईंटचं. पहिले आधी सायकलचं होतं, आधी ते होंडा पॉईंट केलं.
कशाच्या पॉईंट? अच्छा.
तिथं रेस्ट हाऊस जवळ, उमरेडला रेस्ट हाऊस जवळ, तहसील जवळ. ते जागेसाठी पण मी अर्ज केले, पण ते लोक काही असं रिप्लाय देऊन नाही राहिले. वरून तीस तीस रुपये आपल्याला चिठ्ठीला द्यावं लागते. असं आपलं काम आहे तिथं. आणि वरून ते कंट्रोलचं जे काही आपल्याला पस्तीस किलो काहीतरी अनाज मिळते, त्यालाही अर्ज केला मी, ते पण आपल्याला देऊन नाही राहिले. ते आहे माझ्याकडे अर्ज वगैरे.
U D I D card द्या तुम्ही.
हे झेरॉक्स आहे, ओरिजिनल आहे इथं.
शंकर झोडे.
हा, शंकर झोडे लक्ष्मण.
लक्ष्मणजी. चौपन्न पर्सेंट आहे.
नगर परिषदला पण अर्ज केले, पण ते पण काही ते ते बोलले की ती जागा आमच्या याच्यात येत नाही म्हणे, तर ती जागा तहसीलच्या याच्यात येते म्हणे.
हम्म. हम्म. गाव उमरेडे राहता?
हा, उमरेडलाच.
एज्युकेशन किती झालेलं आहे?
नववा वर्ग.
वय किती आहे?
हा, शेहेचाळीस सत्तेचाळीस.
हो सर. जॉब कसा आहे म्हटलं?
हे आपलं two wheeler repair.
Two wheeler repairing centre आहे.
हा, पहिला सायकलचं होतं.
मेन रोडवरतीच आहे का?
हा, मग ते आपण बस स्टँडला जातो ना.
बस स्टँडला जातो. हां,
हा, बस स्टँडला बस रेस्ट स्टॉपच्या कार्नरला.
मी इकडे रजिस्टर ऑफिस आहे तिकडे ना, ते समोर
हा, त्याच्या थोडं समोर, पोलीस स्टेशनच्या थोडं समोर तहसील रोड आहे ना आपलं, तहसील आहे त्याच्या समोर थोडं.
पोलीस स्टेशन. हां, पोलीस स्टेशन आहे पुढे गेलं त्या रोडवरती.
हा, पुढे पुढे थोडं
हां, अच्छा अच्छा
विश्रामगृहाजवळ.
अच्छा अच्छा.
हा हा ठीक
मोबाईल नंबर?
आहे. एक्क्याण्णव बहात्तर शून्य आठ तेहतीस अकरा. हे बघा, आता मी अर्ज केला तहसीलला
विश्राम
गृहाजवळ.
हे जागा कुठल्या आधारावर माल मागत आहे तुम्ही?
हम्म, अपंगाच्या ह्याच्यावर
कोणता आहे, काय आहे?
पाय दहा
तर अपंगाच्या याच्यावर जागा कोणती मिळते?
जे आपल्याला ते दोनशे फूट जे जा काहीतरी जागा राहत हो द्यायचे, त्या चिठ्ठी द्यावं लागते आपल्याला.
दोनशे स्क्वेअर.
हे बघा, चिठ्ठी द्यावं लागते. तीस रुपये आपल्याला जवळपास चिठ्ठी द्यावं लागते त्याला.
हम्म.
हे बघा, रोजचे पर डे तीस रुपये द्यावं लागते आपल्याला.
अच्छा, का बरं?
हा, तर ते आमच्याकडून घेतात ते लोक.
बरं,
हा, तर
तर तुम्ही दोनशे स्क्वेअर फीटच्या जी आर माहिती आहे का तुम्हाला काय आहे तर?
हा, ते तो जी आर वर थोडस हाय लिहून.
हां.
इथं मी जी आर जोडलं होतं. त्या आधीच माझ्याकडे एक जुनं जी आर आहे. सो हे जुनं वाला आहे माझ्याकडे, आता नवीन तर काही माहित नाही तसं आपल्याला.
हम्म.
हम्म, आपण
हम्म.
हे आपण अर्ज केला होता बँकला
कशा करता?
लोनसाठी नाही का?
हे तर दोनशे स्क्वेअर फीटचे झालं.
हो हो, ठीक आहे.
हां, बीज भांडवल योजना.
हो, बीज भांडवल योजना. ते मॅडम बोलली की आपल्याला तुम्हाला हम्म, आपलं काय म्हणतात हे एवढं करून घेऊन या म्हणे. हे बघा, हे मॅडम बँक मॅनेजर ती. आणि म्हणे मी आम्ही म्हणे तुमच्या सामानाला तिथं पैसे देऊ म्हणे, आम्ही तुमच्या खात्यात पैसे देऊ ना म्हणे.
बरोबर आहे.
अं, तर मी म्हटलं थोडंसं मी माहिती काढीन आणि नंतरच मी करेल म्हटलं.
जे हे राहतात ना वेंडर, त्यांना पैसे देतात.
मग त्यांना जर पैसे दिले तर मग आपण एवर आपल्याला जर द्यायचे दुसऱ्या पार्टीला द्यायचे तर मग
नाही, तो बीज भांडवल कर्ज जे आहे ते व्यवसाय करण्याकरता मिळते.
हा, अच्छा.
तुमच्या वरती जे कर्ज आहे ते कर्ज फेडण्याकरता मिळत नाही.
नाही नाही, ते कर्ज फेडण्याकरता नाही पाहिजे आपल्याला.
तर तुम
आपण जे माल माल म्हणजे दुसरीकडून घेतो ना.
तो सांगायचं ना त्यांना, त्यांना कोटेशन द्यावं लागेल ना.
हा हा, ते कोटेशन वगैरे सगळं दिलं मी त्यांना.
कोटेशन द्याल तर ते त्यांच्या नावाने पेमेंट काढेल ना.
हो, पण ते मग खंडवाचं कसं, जसं आपल्याला आता समजा टायराचं द्यायचं आहे किंवा रिंगायचं द्यायचं आहे किंवा समजा आपल्याला स्पेअर पार्ट आहे वगैरे, आपण म्हणजे असं दहा लोकांकडून माल घेतो ना.
हम्म.
आता एवढे दहा लोकांचे तर काही आपण जोडू नाही शकत, एक दोघांचे तर आपण जोडू.
तर ते तसे नाही म्हणतात की ते आम्ही तुम्हाला ते पैसे ते त्यांच्या खात्यातच टाकू.
किती टाकाल म्हणजे म्हणजे कसं?
हा, समजा ते दीड लाखाचं त्यांनी आपण जास्त टाकलंय, ते त्यांनी दीड लाख सँक्शन केलंय आपलं, तर ते दीड लाखाचं ते फक्त तुम्हाला हे करून देऊ म्हणे, त्याचं आपलं तुम्हाला कोटेशन द्यावं लागेल म्हणे आणि हे ते करावं लागेल, ते तेवढं काढू नये आम्ही. हे ते बँकेची प्रत म्हणजे आपण इथं टाकलं होतं ते, आणि हे एक ते राशन कार्डसाठी बी केलेलं एक अर्ज.
हे तर अ, होऊन जाईल, काही विषय नाही हा. आता तुमचे विषय किती आहे? तीन विषय आहे.
हो, चालूच राहते विषय. म्हणजे असं कसं आहे, आता आपल्याला तिथलं काही हे मिळत नाही ना त्यांच्याकडून, रिप्लाय मिळत नाही, त्याच्यामुळे मग आता ते तर.
हम्म.
सभी लोग please be ready. We will play the national anthem.
बरं. विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. हम्म. एंड करते.